तर आता इथे संध्याकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि मी दिवा लावून घेत आहे. दिवे लावून घ्यायचे आहे मला देवाजवळ.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता मी दिवे वगैरे लावून घेतलेले आहे आणि बरंचसं
देवाजवळ दिवे लावून घेते. इथे देवाची माझी संध्याकाळची पूजा सुरू आहे. जे मी स्तोत्र आणि मंत्राचं पठण करत असते संध्याकाळी, ते मी दिवे लावून घेते आणि नंतर मग पठण करून घेते. त्यानंतर रोज संध्याकाळी मी कापूर पण जाळत असते देवघरामध्ये आणि पूर्ण घरामध्ये फिरवून घेते तो कापूर. तर इथे माझी चालू आहे संध्याकाळची मस्त आपली छान दिवाबत्ती मस्तपैकी. आणि किती छान आणि प्रसन्न वाटते ना आपण जेव्हा संध्याकाळी दिवा लावतो, कापूर धूप दीप लावतो अशा प्रकारे. आणि मी उंबरठ्याजवळ पण दिवे लावते, कापूर लावते. आणि हवेमुळे ना दिवे राहतच नव्हते, खूप हवा सुटलेली होती. हे बघा, दरवाजे पण खूप असे लागत होते आपोआपच.
तर आता इथे संध्याकाळचे वाजलेले आहे 6:30 आणि संध्याकाळच्या 6:30 वाजता आता माझी दिवाबत्ती सर्व झालेली आहे आणि मी दिवे वगैरे लावून घेतले. आणि आता मी स्वयंपाकाची सर्व तयारी करून ठेवलेली आहे. पटकन मी स्वयंपाक करते कारण मुलांना लागलेली आहे भूक आणि बाहेर सर्व वातावरण एकदम थंड असं वातावरण आहे, कारण आज दिवसभराचा पाऊस काही बंद होण्याचं नाव घेत नाही आहे. तर चला तर मग आता मी पटकन गरमागरम स्वयंपाक करते आणि सकाळचा बराचसा स्वयंपाक आहे, तर त्यालाच मी काहीतरी वेगळं करण्याची पद्धत काहीतरी वेगळं करायचा प्रयत्न करते, काहीतरी वेगळं करा त्याच स्वयंपाकापासून, कारण स्वयंपाक तर वाया जायला नको. आणि इतका पाऊस येऊनसुद्धा हे बघा किती घाम येत आहे, खूप गरमी होत आहे मला. पाऊस आल्यावर सुद्धा मला घाम येते.
तर आता इथे मी स्वयंपाकाला सुरुवात केली. मस्तपैकी कढईमध्ये तेल तापून घेतलं. त्यामध्ये तेल तापल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेतली आणि त्यानंतर टाकणार आहे मी मस्त बारीक कट करून घेतलेले कांदे,
पाऊस काय? हो ना, उद्या पाऊस नसला पाहिजे तर निघाल म्हणे. आज पावसाच्या ना आले नाही ना.
कारण कांदे आणि शेंगदाणे आणि कढीपत्ता ह्याशिवाय आपले जे पोळीचे कुटके आहे किंवा पोळीचा चिवडा आहे ते पूर्ण होतच नाही. तर मस्तपैकी सर्वात आधी मी इथे शेंगदाणे आणि कढीपत्ता टाकून घेतला. त्यानंतर बारीक कट केलेले कांदे पण टाकून घेतले. मस्तपैकी छान असे फ्राय होऊ दिले.
तुझे कारणी देह माझा करावा. इथे मी आता करत आहे मस्तपैकी रात्रीच्या, आपल्या सकाळच्या ज्या पोळ्या होत्या त्या पोळ्यांचा चिवडा. पोळ्यांचे कुटके करायला घेतलेले आहे, तर त्यासाठी मी इथे बारीक मिक्सरमधून पोळ्या काढून घेतल्या अशा प्रकारे. आणि इथे कांदा वगैरे कढईमध्ये टाकून घेतला, शेंगदाणे, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि आता थोडं तिखट टाकून घेते आणि हळद, चवीनुसार तिखट आणि हळद टाकून घेतली. त्यामध्ये आता मस्त मसाल्याला होऊ देते आणि थोडंसं चवीनुसार मीठ. मस्तपैकी आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहे सर्व मसाले. त्यानंतर हे सर्व पोळ्यांचा भुरका जो केलेला आहे तो टाकून घेते मी इथे कढईमध्ये. सकाळच्या पोळ्या होत्या त्या वाया नको जायला म्हणून म्हटलं चला आता आपण, मुलांना खूप आवडते पोळ्यांचा चिवडा, मुलं मस्तपैकी आवडीने खातात पण म्हटलं चला आता आपण चिवडा बनवू. मस्तपैकी सगळा असा मसाल्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. बघा इथे मस्तपैकी आपला पोळ्यांचा चिवडा झालेला आहे तयार, गरमागरम मस्त. आजच्या जेवणातला हा आहे आमचा मेनू, पोळ्यांचा चिवडा. आणि इथे मी कणिक मळून घेतलेली आहे साध्या पोळ्या करायला. इथे पराठे करायसाठी सकाळची जी पत्ताकोबीची भाजी होती माझ्याकडे उरलेली, त्या भाजीचे मी पराठे बनवणार आहे. चला तर मग आता आपण करून घेऊ पोळ्या पराठे. आधी मी पोळ्या करून घेते, नंतर करणार पराठे. आणि आमच्या परूचा चाललेला आहे कल्ला. परू ओरडत आहे, तिचं म्हणणं आहे की मला घेऊन बसा.
हे बघा, आमची परू कशी रडते. नुसतं घेऊन राहा म्हणते आम्हाला. घेऊन फिरा लागते हिला. हा, नुसतं घेऊन फिरा लागते. हे बघ, हे बघ परू, हे बघ, मोबाईलमध्ये पाय बरं. हे बघ, हे बघ, हे व्हिडिओ नाही. तर आता इथे मस्तपैकी मी पोळ्या करून घेत आहे. छानपैकी आपल्या पोळ्या होत आलेल्या आहे इथे.
आणि मी एका बाजूला कढी पण करून घेतली मस्तपैकी आज पोळ्यांच्या कुटक्यासोबत. मला कढी खूप आवडते म्हणून मी कढी पण बनवलेली आहे एक साईडला. ते मी व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकले आणि त्या वेळेमध्ये मी व्हिडिओ चालू करायचं विसरून गेली होती. तर मग इथे मी एक साईडला कढी बनवून ठेवली आणि पटापट चपात्या करून घेते आणि पोळीचे कुटके पण तयार आहे. चला तर मग या सर्वांनी गरमागरम मस्त असं जेवण करायला. रात्रीचं साधासुधा आज आमच्या जेवणातला मेनू आहे हा.
काय पाहिजे रे? कोणाला? केदारला? हा. हा, मस्तपैकी गरमागरम कढी, पराठे, पोळ्याची कुटकी.
एक नंबर झाली.
एकच नंबर.
दिशानं काढली मस्त अशी पहिली स्केच. ही आहे माझ्या दिशाची पहिली स्केच.
तर आता इथेच मी माझ्या व्हिडिओची एंडिंग करते. तर माझा सगळा स्वयंपाक झाला आणि जेवणं पण आटोपलेले आहे. चला तर मग परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.